छोटा चम्मच दो बाजी.
नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सादिकिया मस्जिदच्या समोर आलेलो आहोत. टिपू सुलतान जुना बस डेपो, जुन्या बस डेपोच्या पाठीमागे आम्ही आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की डॉक्टर बिलाल रजवी हे आमचे मित्र आहेत आणि मागील 2च वर्षापासून त्यांची मैत्री झाली, पण त्यांच्यातलं एक विशेष गुण मला माहीत नव्हतं. त्यांनी मला चर्चेमध्ये सांगायचं, मला गोरगरिबाची सेवा करणं आवडत आहे, पण काय सेवा करतात हेच माहीत नव्हतं. पण त्यांनी अचानक आज मला फोन केला आणि सर, तुमच्या हाताने एक उपक्रम राबवायचा अशा पद्धतीची त्यांची मला माहिती मिळाली. मी त्यांच्या हाकेला ओ देऊन आलेलो आहे. पण आल्यावर मला एवढं चांगलं वाटलं की या ज्या महिला आहेत, या महिलेचा आणि डॉक्टर बिलाल रजवी साहेबाचा काही संबंध आहे, पण या महिलाला कुठल्याही शासकीय अनुदान न घेता, कुणाकूनही काही न घेता स्वतः 4 वर्षापासून हे त्यांना जेवण देतात, डब्बे तयार करून देतात, घरगुती जेवण. हे यांचे आई वडील लेकरं बाळं यांना सांभाळू किंवा न सांभाळू त्यांच्याविषयी त्यांचं काही मत नाही, पण हे माईबाप आहेत माझे आणि आया आहेत. या आईला जर मी सांभाळलं तर मला ईश्वर आशीर्वाद देईल, मला न्याय मिळेल, मला पुण्य लाभेल, हे त्यांची भावना आहे. आईच्या चरणाखाली स्वर्ग आहे असं मोहम्मद पैगंबरांनी सांगितलं, अल्लानी सांगितलं. आणि ही आई म्हणजे तिच्या पायाखालचा जो जागा आहे तिथंच माझा स्वर्ग आहे अशी भूमिका ठेवून बिलाल रजवी साहेब आज ह्या गोरगरिबाला जेवण देतात. आणि जेवण देणारी बहीण आहे आमची. ताई, इकडे या एक मिनिट. ताई, ताई, या एक मिनिट, या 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 या. थांबा थांबा जरा, थांबा थांबा आई, थांबा जरा. हा, किती दिवसापासून जेवण करता तुम्ही?
5 साल से.
5 साल से?
हाँ.
इन लोगों को खिलाते हो?
हाँ, 5 साल.
अच्छा अच्छा, क्या फायदा है बाबा?
कुछ भी नहीं. दुआ, हाँ.
कुछ भी नहीं? खाली दुआ?
हाँ.
क्या लगता है तुम्हारे दिल को, क्या लगता है इनको खिलाने का?
सुकून मिलता उनको देख के.
सुकून मिलता देखने के बाद.
देख।
ये इसके अंदर की एक आधी औरत नहीं आई?
नहीं आए तो उनको बुला के देते, आते.
नहीं आई एक दो दिन तो तुम्हारा दिल लगता है क्या?
नहीं.
क्या होता है?
उनको देना, आके ले जाना होना ऐसे.
कैसी नहीं आई?
क्यों नहीं आई, कहाँ गई?
कहाँ गई? बीमार है क्या, परेशान है क्या, किधर गई, मतलब फिक्र लगती कि ये माँ के जैसा लगता है.
हाँ.
तुम्हारो बहुत बहुत दुआ है तुम्हारे को और हमारे यूट्यूब चैनल से भी तुम्हारे को बहुत दुआ है. ये बहुत अच्छा काम है. काय वाटतं आई, काय वाटतं?
अच्छा लगता, क्या बोलता.
अच्छा लगता. किती दिवसापासून जेवता तुम्ही इथं?
5 साल हुए.
5 साल हो गए.
5 साल हुए.
तुमचं?
5 साल हुए.
5 साल. लेकरं सांभाळीत नाहीत तुम्ही?
मला मुलगा नाही, एक मुलगी आहे. मी धुणं भांड करून
डॉक्टर साहेबाच्या बाबतीत काय वाटतंय?
छान वाटतंय आम्हाला, खाऊ घालतात तेवढा आभार.
वा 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 वा. काय वाटतंय बाई?
चांगला आहे.
सांगा ना भाभी, काय वाटतंय?
छान
छान वाटतंय. 5 वर्ष सांभाळतात.
5 वर्षे.
बर, काय वाटतंय?
हमारे को बहुत अच्छा लगता, पका के खिलाते. वो माँ है. मेरे को आल नहीं, औलाद नहीं, बेटा नहीं, बेटी नहीं, कोई नहीं. मेरी माँ बनी हो, मेरे को खिलाते. इनको भी दुआ है, उनको भी दुआ है. मेरी रूहानी तर करा देते, उन्हें खिलाते मेरे को.
अच्छा, उनका नाम क्या है?
नाम मेरे ख्याल में नहीं रहता बेटा.
तो भी पूछो ना उनको नाम.
नाम बोलो माँ, तुम्हारा ख्याल नहीं रहता मेरे को.
हाँ.
हाँ.
गुलशाद जहांगीर सैयद.
हाँ.
ये बहन हमारी आपको खिलाती.
हाँ, खिलाते. मेरी माँ है, वो माँ बन गई, ये मेरे अब्बा बन गए. उनके सिवा, अल्लाह के सिवा मेरे को कोई नहीं.
अच्छा अच्छा डॉक्टर साहेब, तुम्हाला काय वाटतंय?
मेरे को अल्लाह नहीं, औलाद नहीं, कोई नहीं, मेरे को बच्चे नहीं.
अच्छा अच्छा डॉक्टर साहब.
कोई नहीं मेरे को.
आपण आता इथे पाहिलात की किती वयस्कर लोक आहेत. तुम्ही सांगितलं की आईच्या चरणी जे आहे तर स्वर्ग आहे, तर त्या स्वर्गालाच पाहण्याकरता हे सर्व कार्य चालू आहे. आणि मागील 5 वर्षापासून यांना जेवण देण्यात येतं. तर माझी आपल्या शहरवासियांना अपील आहे की आपला बर्थडे असो किंवा कोणता त्योहार असो, तर असल्या गोरगरिबांची दुआ घ्या.
बर बर
याच्यात काही स्वार्थ नाहीये, काही पॉलिटिक्स नाहीये, काही बतलावा नाहीये. जर हे करायचं असलं तर 5 वर्षापासून आम्ही लोकांना सांगितलं असतं. मग आम्ही हे सगळं लोकांना माहीत होण्याकरता ही सर्वात प्रथम प्रथम वेळेस आपला आम्ही सहारा घेत आहोत की जर करायचंच आहे तर या गोरगरिबांकरता करा. योजना कित्येक गव्हर्नमेंट कडून आहेत, पण यांच्यापर्यंत योजना पोहोचत नाही. आपण गोरगरीब वस्तीमध्ये जावा. आम्ही हे जे लोक हुडकून काढलेले आहेत, हे लोक असे आहेत की ज्यांना भीक जर मागायची असेल तरी सुद्धा ही बाहेर जाऊ शकत नाही. यांच्या घरी अपंग लोक पडलेले आहेत, आजारी लोक आहेत, नाकामध्ये नळी लागलेली आहे. त्यांना कोण आणून देणार जेवण?
वा वा.
योजना खूप आहेत, योजना खूप आहेत, पण ते योजना
डॉक्टर साहेब, मला एक महत्वाचा मुद्दा जाणवतो जरा यापुढं की मतदान घेण्यासाठी वार्डातले नगरसेवक पाया पडतात, त्यांचं मत घेतात, 1000-500 रुपये देतात मजबूर माणसं म्हणून. 5 वर्षे या लोकांकडे पाहत नाहीत. या लोकांना खरंच ईश्वर आशीर्वाद देईल का हो?
कसं देईल आशीर्वाद? जर तुम्ही 5 वर्ष यांच्याकडे पाहत नाही, तर यांनी पण त्यांच्याकडे पाहायला नाही पाहिजे. यांची दिशाभूल करतात.
हे एकदम वयस्कर लोक आहेत. यांच्या जागी आपण स्वतः जाऊन जर विचार केला तर पोटात जर अन्नच राहिलं नाही तर देश कसं चालणार?
तुम्ही तर आता नगरसेवक नाही, तुम्ही निवडणुकीला नाही, तुम्हाला काय अपेक्षा नाही आणि तुम्हाला या लोकांची माया येते आणि यांची सेवा करावी वाटते.
नाही. नाही. हो.
काय वाटते बरं मनातून तुम्हाला?
खूप आनंद वाटतो की मी एका भारत देशामध्ये असून इतकं आपला देश खूप श्रीमंत आहे, बघितलं तर, पाहिलं, स्टडी केली तर खूप श्रीमंत आहे, खूप पैसा आहे आपल्या देशात, पण यांच्याकडे ध्यान नाही आहे सरकारचं.
नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी वसुधा फड मॅडम आहेत. त्यांनी नागरी सेवा म्हणून मूलभूत अधिकाराखाली या गोरगरिबाची सेवा सुद्धा करणं त्यांचं कर्तव्य आहे. जिल्हाधिकारी सचिन ओंबासे साहेब आहेत. या दोन्ही शहराच्या मुख्य अधिकाऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
माझं यांच्या दोन मुख्य जे अधिकारी आहेत यांच्यावर मी वारंवार जातो. या भागातील गोरगरिबांचे प्रॉब्लेम घेऊन वारंवार जातो. मागील 2 वर्षापासून या भागामध्ये इतके जनावरे, इतके कुत्रे झालेले आहेत की या वयस्कर व्यक्तींच्या जीवाला धोका आहे. मी वारंवार जातो त्यांच्यापाशी. एकदाही फंड मॅडम जे आहे तर ग्राउंड लेवलवर येऊन यांना पाहिलं नाही, यांची देखरेख केली नाही. यांच्याबद्दल काही 2 मिनिटाकरता फक्त ऐकून घेतात आणि जे आपण पत्र देतो त्या पत्राला लगेच कचऱ्याची टोपली दाखवतात. एकही वेळेस आले नाहीत.
निष्क्रिय महिला.
हां, आणि आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की खरंच आपण जर थोडी पण माणुसकी ठेवत असाल तर एकदा इथं व्हिजिट द्या. हेच नाही, शहरात कित्येक जागी असले गोरगरीब लोक आहेत, त्यांना पहा ते कशा अवस्थेत आहेत. कित्येक गव्हर्नमेंटची योजना आहेत, पैसा येतो, कागदावर लिहिला जातो आणि ते पैसा खर्चला जातो, पण कुणापाशी जातो? टक्केवारी, जे टक्केवारी देतात त्यांच्याकडे तो पैसा खर्चला जातो. तर या माणुसकी करता करा. मागील 20 दिवसापासून फक्त आम्ही अपील केली लोकांना की आता आम्ही एकटे याला नाही पाहणार, तुम्ही पण या, तुम्ही पण पहा, तुम्ही पण बघा.
डॉक्टर साहेब,
फक्त 2700 रुपये, 2700 रुपये पूर्ण शहराला अपील केल्यानंतर आमच्या पैसे जमा झाले.
अरे वा.
आणि मागील 5 वर्षापासून कसं चालत असेल हे पण विचार करण्याची गोष्ट आहे. तर आम्ही
मग मी तेच सांगतो, तुम्ही कसं जगवत असाल आणि तुम्ही कुठले पैसे खर्च करता, काय करता?
आमचे म्हणजे जवळीक जे मित्र आहेत आपल्यासारखे, त्या मित्राला जाऊन रिक्वेस्ट करतो की बाबा रे, आज जे काही तू घरात जेवण बनवत आहेस त्याच्यातनं एक थोडंसं जेवण इकडं हे करायला पाहिजे. आणि मुस्लिम समाजामध्ये प्रोषित मोहम्मद यांची हदीस आहे, त्यांनी संबोधलेलं आहे की जोपर्यंत वलिमेचा जेवण गोरगरिबांना देत नाही तुम्ही, तो जेवण हराम आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट
हराम आहे तो जेवण. आता आम्ही हे कन्सेप्ट चालवत आहोत की प्रत्येक जेवणामध्ये लग्नाकरता जे जेवण बनवलं जाते ते अदुगर यांना पोहोचवायचं, त्याच्यानंतर स्वतः आपल्या रिलेटिव्हला, आलेल्या पाहुण्या रावळ्यांना खाऊ घालायचं.
वा वा
तर तो कन्सेप्ट चालत आहे. 2-3 वेळेस ते पण दावत इथं झालेली आहे.
इथं मला सगळ्या जाती धर्माची माणसं दिसली.
हो हो हो.
हे एक कौतुक वाटलं. आता तुम्ही याच्या पुढं कसं चालवणार आहेत आणि किती दिवस चालवणार आहेत?
नाही, आम्ही तर मरेपर्यंत हे बंद करणार नाही. आमचं जेवढं अल्लाने जीवन दिलेलं आहे तोपर्यंत आम्ही हे चालू, हे आमची पूर्ण तयारी आहे. आम्ही शेवटी कुणी देव किंवा ना देव, आम्ही आमच्या घरात जे बनेल त्याच्यातलं थोडंसं आणून यांना जेवू घालू. यांच्याकरता जे आहे तर जेवण आणून देऊ. आपण यांना पाहू शकता की यांचं कोणच नाही आहे, पुढं नाही आहे, मागं नाही आहे, सांभाळणार नाही आहे, तर यांना पोट भरणे आवश्यक आहे.
लोकांना, मुस्लिम समाजाच्या लोकांना असो अगर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना अल्लानं जो संदेश दिलाय, अल्लाह सांगते की आपल्या शेजारचा माणूस उपाशी आहे का जेवलाय हे पाहिल्याशिवाय तुम्हाला जेवण्याचा अधिकार नाही.
नाही आहे.
याचं कारण असं आहे, तो आजारी असतो, तो बिमार असतो किंवा त्यांच्या घरात अन्न शिजलेलं नसते, तर त्यांच्या पोटात अन्न घाला, मग तुमच्या पोटात घाला, असं अल्लाची शिकवण आहे. तसं आपल्या सगळ्याच मानव जातीला काय संदेश देणार तुम्ही?
मानवजातीला तर हेच संदेश आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं खूप चांगले योजना या लोकांकरता काढलेल्या आहेत. कमीत कमी त्या योजनामध्ये भ्रष्टाचार करू नका.
बर बर
त्या योजनेमध्ये भ्रष्टाचार करू नका, जेणेकरून यांचा हक्क यांच्यापर्यंत पोहोचेल.
पोचवा.
यांचं जे अन्न आहे ते यांच्यापर्यंत पोहोचवा. खूप भ्रष्टाचार चालू आहे. उस्मानाबाद धाराशिवची जी अवस्था आपण पाहत आहात, रोड खड्डे युक्त झालेले आहेत, तर केबलचे वायर पूर्ण रोडवर पडलेले आहेत. हे सगळे मुख्य अधिकारी जे आहेत ते सर्व पाहतात. पण तिकडचे तिकडे जे आहे तर
आता तुम्ही आपल्या अल्लाच्या ईश्वराच्या सानिध्यात असणारे, जे रेग्युलर नमाज पढणारे, जे रेग्युलर पूजा करणारे, या लोकांना काय सांगाल तुम्ही?
मी फक्त अल्लाचीच पूजा करणाऱ्या लोकांना काही संदेश नाही देणार.
काय एवढा
जे माणुसकीच्या पोटात जन्माला आलेले आहेत, एकाच नर आणि एका मादेपासून जे सगळे जन्माला आलेले आहेत ती माणुसकी जाती आहे. जर मला करायचं असतं तर मी एकटे मुस्लिम समाजाकरता केलं असतं, तर इथं फक्त मुस्लिम समाज नाहीये.
नाही.
आपण अर्ध्यापेक्षा पण जास्त पाहत आहात की हिंदू माझे आई आहेत इथं सगळे.
हाय, हाय.
आणि कित्येक मुली आहेत जे डिवोर्स झालेले आहेत, कित्येक लोक आहेत जे प्रत्येक समाजातून आहेत. तर यांच्याकरिता सगळ्या माणुसकीनं करायला पाहिजे. आपण बड्डेचं केक कापतो, यांच्याबरोबर येऊन दोन घास जेवण घाला यांच्या पोटात. लग्न आहे, लग्नाचं जेवण यांच्यापर्यंत पोहोचवा. काय फरक पडणार? आपण 3 टाइम जेवतो, 2 टाइम जेवूया, एक टाइमचं जेवण यांना पोहोचवूया. आपण आजारी पडल्यापासून पण वाचणार, कारण कमी जेवल्यामुळे शरीर व्यवस्थित राहतं. हे आपल्याला संदेश द्यायचा आहे सगळ्या माणुसकीला.
तर पहिला संदेश मी खडतर प्रवासचा संपादक म्हणून मला जी शक्य आहे ती या माझ्या आईला मी मदत करत राहणार, जे शक्य आहे ती, कारण मी बी आईचा मुलगा आहे ना.
ओके. Thank you. आभार.
मला दोन हात ईश्वराने दिलेत, पाय दिलेत, मजबूत दिलेत, त्याच्या कष्टातून जे काय मला मिळेल ती मी माझ्या आईपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेन.
खूप खूप आभार.
पण असाच संदेश सर्व जनतेने करावा अशी तुमची विनंती आहे. तर हे आहेत डॉक्टर बिलाल रजवी साहेब. अत्यंत चांगला उपक्रम आहे. कसलीही शासनाची मदत नसताना मागील 5 वर्षापासून या गरीब मातांना जगवण्याचा पुरुष असो किंवा स्त्री असो, जो मजबूर आहे, ज्याला वेळेवर जेवण मिळत नाही, त्याला जेवण देण्याचा शब्द डॉक्टर बिलाल रजवी साहेबांनी दिलाय आणि मागील 5 वर्षापासून ती सेवा करतात. सरांनी अशी सेवा करावी आणि सरांना ईश्वराच्या कृपेनं अजून 100 वर्ष आयुष्य मिळावं की ज्या आयुष्यामध्ये यांना मदत करण्याची ताकद त्यांच्या शरीरामध्ये यावी, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजकार्याचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.
सर्वप्रथम आज मी खूप आभार व्यक्त करीत आहे आमचे मित्र, आमचे शहराचे एक चांगले पत्रकार, ज्यांनी आज एक नवा प्रवाह या शहरामध्ये चालवलेला आहे. मी पाहत आहे प्रत्येक रोज रोजी यांचे न्यूज चॅनलवर की हे उस्मानाबाद धाराशिवच्या तळागाळात जात आहेत, जिथे काही चुकीचं चालत आहे ते जनतेच्या समोर आणत आहे. मी आपल्या धाराशिव उस्मानाबादच्या प्रत्येक पत्रकाराला ही नम्रतेची, माणुसकीची विनंती करतो की कृपा करून आपणही आपलं या शहराबद्दल जे कर्तव्य आहे याच प्रकारे पूर्ण करावं, जेणेकरून आपलं शहर लवकरात लवकर प्रगतीवर येईल. शहरामध्ये जेथे काही चुकीचं होत असेल तेथे प्रभाकर लोंढे साहेब पोहोचत आहेत, ती न्यूज जागृत करत आहेत, लोकांसमोर ते न्यूज आणत आहेत. कुणीही डॉक्टर जर चुकत असेल, बेकायदेशीर प्रॅक्टिस करत असेल तर त्या डॉक्टरला सुद्धा ते लोकांच्या समोर आणतात किंवा कुठं काय भ्रष्टाचार चालत असेल तर त्या भ्रष्टाचाराला समोर आणत आहेत. तर ही माणुसकी खूप मोठी आहे. प्रत्येक व्यक्तीला मी दरवेळेस हे नम्रतेची विनंती करतो की बाबा, तुम्ही ज्या कोणत्या फील्डमध्ये आहात, जर तुम्ही शिक्षक आहात तर लोकांच्या मुलांना जमा करा, त्यांना शिक्षित करा, त्यांना शिक्षणाबद्दल मार्गदर्शन करा. तुम्ही जर पोलीस आहात तर काय कायदा असतो, काय हे असतो ते लोकांना सांगा, व्यवस्थित सेवा द्या. आपलं शहर जर तुम्ही पाहिलात तर आज आपल्या उस्मानाबाद शहराच्या बसस्टँडची काय अवस्था आहे, रोडची काय अवस्था आहे, दवाखान्याची काय अवस्था आहे, ही अवस्था प्रत्येक पत्रकार पाहत आहे, पत्रकारांच्या समोर येत आहे. परंतु सर्व पत्रकार ज्या प्रकारे लोंढे साहेब जगासमोर आणत आहेत त्या प्रकारे आणत नाही आहेत. तर माझी नम्रतेची हात जोडून विनंती आहे की कृपा करून या शहराच्या हिताकरता, उस्मानाबाद धाराशिवच्या हिताकरिता तुम्ही एक माणुसकी बाळगा आणि सगळे जे चुकीचे गोष्टी आहेत ते जगासमोर आणा आणि जे थांबू शकते त्याला थांबवा. आणि या शहरामध्ये जे काही अधिकारी येत आहेत त्यांना हे भ्रष्टाचार थांबवण्याकरता अपील करा, जेणेकरून आपला शहर हे गोरगरीब जे लोक आपण पाहत आहेत ह्यांचा हक्क यांना दिलं जाईल, ही माझी विनंती आहे. आणि मी माणुसकीतर्फे, माणुसकीच्या जातीतर्फे, पूर्ण जात धर्माच्या लोकांतर्फे प्रभाकर लोंढे साहेबाचा मनापासून आभारी आहे की खरोखरच ते कहावत आहे ना की 100 सुनार की एक लोहार की, त्या प्रकारे 100 पत्रकार एकीकडे आणि प्रभाकर लोंढे साहेब एकीकडे, कारण हे सत्य जगासमोर आणत आहे. ही खरंच मी माणुसकी कडून आपले आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद आपलं साहेब.
आभार आहे, आभारी आहे. ओके सर, ओके, धन्यवाद.